हे आदिशक्ती, या सृष्टीत जे जे दृश्य अदृश्य आहे ते सगळे तुझेच स्वरूप आहे. मी आणि श्री महादेवांनी नाथ संप्रदायाचे जे स्वप्न पाहिले ते पूर्ण होताना तुझे देखील सहाय्य झाले आहे. यानंतरच्या काळात सगळ्या नाथांकडून जगत कल्याणाचे कार्य होत राहावे आणि तुझी कृपा त्यांच्यावर अखंड राहावी, ही या शारदीय नवरात्रीच्या प्रसंगी तुझ्याकडे प्रार्थना करतो आहे. शरणागत दिनार्त परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.